वाकण ग्रुप ग्रामपंचायतमध्ये हळदीकुंकू कार्यक्रम संपन्न. पोलादपूर तालुक्यातील वाकण ग्रामपंचायतमध्ये आज रोजी हळदीकुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी वाकण ग्रामपंचायतीचे सरपंच शांताराम जंगम, उपसरपंच नारायण सकपाळ, रायगड जिल्हा परिषद सदस्य सुमनताई कुंभार, पोलादपूर तालुका माजी सभापती अर्चनाताई कुंभार, पोलीस पाटील अनिता साने आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी वाकण ग्रामपंचायतमधील बहुसंख्य महिला मंडळ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाकण ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी त्रिशिला गंभीरे यांनी केले व मान्यवरांचे मनोगत व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, निसर्ग वार्ता.
आपल्या वाकण ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, सर्व सदस्य तसेच ग्रामसेविका, इथे व्यासपीठावर विराजमान आपल्या जिल्हा परिषद सदस्या माननीय सौ सुमनताई कुंभार, माजी सभापती अर्चनाताई कुंभार आणि आपण सर्व माता भगिनी इथे उपस्थित आहात. सर्वांना हा आवडीचा सण आहे. हळदी कुंकू किंवा मकर संक्रांत जेव्हा 14 तारखेला सुरू होते आणि रथसप्तमीपर्यंत हा खूप मोठा मानाचा, सन्मानाचा आपल्या महिलांसाठी कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत असतो. आणि बघा, कितीही तुमचं बिझी शेड्यूल असू दे, म्हणजे किती तुम्ही कामात व्यस्त असू दे, तरी आता तुम्ही ऐकलंच आहे, सुमनताई कुंभाराच्या घरी कार्यक्रम असून संध्याकाळी त्यांचा हरिपाठ असून वेळात वेळ काढून त्या इथं उपस्थित आलेले आहे. असं प्रत्येकाचं काही नाही की आपल्या मागे व्याप असतो. माणूस म्हटला की प्रत्येकाच्या मागे व्याप आहे. त्याशिवाय तर आपल्या देवाने जन्म दिला नाही सुखासुखी जगण्यासाठी. परंतु हे सुखाचे क्षण आपणच आपले शोधत असतो आणि तसेही सुखाचा क्षण आज आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक यांनी आयोजित केलेला आहे हळदी कुंकू कार्यक्रम आपल्या सर्वांचा आवडीचा. गेल्या वर्षी पण मी बोलले होते, आता पण जास्त वेळ घेणार नाही. सर्वांना हळदी कुंकू, मकर संक्रांत आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. असं सर्वांनी एकत्र या, आपलं मन मोकळं करा. आपल्या घरातून, आपल्या कामातून आपल्याला बाहेर जायला वेळ मिळत नाही, परंतु आज वेळ काढून तुम्ही आलेला आहात तर एकमेकांशी संवाद साधा. मॅडमनी जे कार्यक्रम ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये भाग घ्या आणि त्यातून तुमचं मनोरंजन होणार आहे, मानसिक समाधान तुम्हाला मिळणार आहे. व उगाचच घाई न करता ज्यासाठी आलो तो कार्यक्रम व्यवस्थित पार पाडू. त्यांनी तुमच्या सर्वांच्या सहभागामुळे या कार्यक्रमाला शोभा आलेली आहे. मी सर्वांचे एकदा धन्यवाद देते. आम्हाला आमंत्रण दिल्याबद्दल अनिकेत आणि मॅडमचे आभार मानते आणि ते थांबते.
कुठल्याच कार्यक्रमाला बोलवलं जात नाही.
ऑर्केस्ट्राच्या.